नमस्कार, मी रेखा कुलकर्णी, चिंचवड येथून संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी आयोजित पंचम राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण दोन हजार चोवीसच्या स्पर्धेत पाचव्या गटातून सहभागी होत आहे. मी दोन संस्कृत श्लोक अर्थासहित या स्पर्धेसाठी सादर करत आहे. पहिला श्लोक असा आहे, पहा. येषां न विद्या न तपो न दानम, येषां न विद्यां न तपो न दानम ज्ञानं न शीलं न गुणो न धर्मः. येषां न विद्यां न तपो न दानम ज्ञानं न शीलं न गुणो न धर्मः. ते मर्त्यलोके भूमिभारभूता, ते मर्त्यलोके भूमिभारभूता मनुष्यरूपेण मृगश्चरन्ति. या श्लोकाचा अर्थ असा आहे, ज्या व्यक्तीजवळ विद्या, तप, ज्ञान, दान, शील, गुण आणि धर्म या सात गोष्टी नाहीत, ज्या व्यक्तीजवळ विद्या, तप, ज्ञान, दान, शील, गुण आणि धर्म या सात गोष्टी नाहीत, तो व्यक्ती या धर्तीवर भार आहे. म्हणजेच तो व्यक्ती या धर्तीवर फिरणारा, मनुष्य रूपात वावरणारा पशुच आहे, असा या संस्कृत श्लोकाचा अर्थ होतो. मी दुसरा श्लोक आपल्या पुढे ठेवत आहे, तो असा आहे. विद्या ददाति विनयम, विद्या ददाति विनयम विनयात यति पात्रताम, विद्या ददाति विनयम विनयात यति पात्रताम पात्रत्वात् धनमाप्नोति धनात् धर्मं ततः सुखम. पात्रत्वात् धनमाप्नोति धनात् धर्मं ततः सुखम. या श्लोकाचा अर्थ असा आहे, विद्या म्हणजे ज्यालाच आपण शिक्षण असे म्हणतो, ते शिक्षण मनुष्याला विनम्रता शिकवते. विनम्रता आपल्या अंगी आली की योग्यता आपोआप येते आणि योग्यता आली की योग्य योग्यतेच्या मागे धन प्राप्त करता येते. योग्यता प्राप्त झाली की धनही प्राप्त करता येते आणि या धनाचा वापर धर्माच्या कामासाठी केला की मनुष्याला सुख मिळते किंवा अशा प्रकारे विद्या प्राप्त करून माणूस सुखी होऊ शकतो, हे या संस्कृत श्लोकात स्पष्टपणे सांगितलेले आहे. धन्यवाद.